आता एक महत्त्वाची बातमी येते आमदार निलेश लंके यांच्या संदर्भात. पारनेर मतदारसंघातील आमदार निलेश लंके हे लवकरच महाविकास आघाडीत जाणार असल्याची माहिती मिळतीये. तर आमदार निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर दक्षिण मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटीवर जोर दिलाय. तसेच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित महानाट्याचं आमदार निलेश लंकेंकडून आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे त्याच अनुषंगाने विविध पक्षांमध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा मात्र चर्चेचा विषय हा मात्र चर्चेचा विषय ठरत असून पारनेरचे आमदार निलेश लंके हे कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणूक लढवणार असं ठाम असं त्यांचं ठाम मत आहे. तर खाजगीत कार्यकर्ते सांगतात की लवकरच आमदार निलेश लंके यांचा महाविकास आघाडीत प्रवेश देखील होणार आहे. विद्यमान खासदार सुजय vikhe पाटील आणि पारनेरचे आमदार निलेश लंके या दोघांमध्ये नाव न घेता एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली जात नाहीये. आमदार निलेश लंके यांनी नगर दक्षिण मतदारसंघात गाठीभेटीवर जोर दिलाय. तर नुकतीच आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनी नगर दक्षिण मतदारसंघात स्वराज्य यात्रा काढली होती. आमदार निलेश लंके हे सर्वसामान्य जनतेत लोकप्रिय असल्याने ते खाजगीत विजयाचा दावा करतायत. त्यातच खासदार अमोल कोल्हे यांनी अभिनय केलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित महानाट्याचे आमदार निलेश लंके यांनी अहमदनगर जिल्ह्यात एक मार्च पासून आयोजन केले आहे. त्यात एक तारखेला श्रीगोंदा मतदारसंघ, दोन तारखेला जामखेड मतदारसंघ, तीन तारखेला पाथर्डी, चार तारखेला नगर शहर मतदारसंघ, तर पाच तारखेला राहुरी मतदारसंघ आणि सहा तारखेला पारनेर मतदारसंघात खासदार अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित महानाट्य सादर करणार असून हे आमदार निलेश लंके यांनी या महानाट्याचं आयोजन केलंय आणि त्या माध्यमातून निलेश लंके हे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांच्या भेटीगाठी घेणार असल्याचंही बोललं जातंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.